मिरजेत संत निरंकारी मिशन शिबिरात 205 युनिट रक्तदान. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या मानवसेवेसाठी 37 समर्पित राहण्याच्या शिकवणुकीस अनुसरून संत निरंकारी मिशनच्या मिरज शाखेच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 205 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी रक्त संकलनासाठी मिरज शासकीय रुग्णालय यांच्या रक्तपेढीचे डॉक्टर यशवंत शेंडे व डॉक्टर अमृता खाडे तसेच सांगली शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर सौरभ ताड यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली संकलन करण्यात आले. मिरज ब्रांच मुखी सुनील पाटील सर यांनी स्थानिक सेवादल अधिकारी उदय कांबळे व युनिटच्या सहकार्याने शिबिराचे आयोजन यशस्वीरित्या केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.